नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी मक्याच्या पिठाचं खमंग थालीपीठ करणार आहे. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी मक्याचं पीठ शिगायला लावून घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ह्याच एका वाटीने मी दोन्ही पीठं मोजून घेतलेली आहे. गव्हाच्या पिठापेक्षा मक्याचं पीठ मी थोडंसं जास्त घेतलेलं आहे, कारण आपण मक्याच्या पिठाचं खमंग असं थालीपीठ करणार आहोत. आता दोन्ही पीठं मी एकत्र करून घेते. दोन्हीही पीठं घेताना मी व्यवस्थित आणि चांगली चाळून घेतली, कारण मक्याच्या पिठामध्ये नाही म्हटलं तरी भरपूर भुसा असतो, त्यामुळे पीठ व्यवस्थित मळता येत नाही. पिठामध्ये काही साहित्य घालून घेते. 2 चमचे पांढरे तीळ मी घालून घेते. पांढरे तीळ घातल्यामुळे थालीपीठ अतिशय खायला चविष्ट लागतं. आता अर्धा चमचा हळद घालून घेते. हळद मी छोट्या चमच्याने घेतलेली आहे. अर्धा चमचा धने पावडर घालून घेते. अर्धा चमचा लाल तिखट घालून घेते. तिखट तुम्ही चवीनुसार घालू शकता. अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घालते, त्यामुळे ओव्याचा वास छान येतो. थोडंसं हिंग घालून घेते. हिंग घातल्यानंतर इथे मी 2 कांदे बारीक कापून घेतलेले आहे आणि थोडीशी कोथिंबीर मी बारीक कापून घेतलेली आहे, ते मी संपूर्ण पिठावर पसरवून घेते. हे पहा, दोन्ही साहित्य मी छान पिठावर पसरवून घेतलेलं आहे. इथे मी अद्रक, लसूण, जिरे, मिरचीचा ठेचा घालून घेते. 2 चमचे मी ठेचा घालून घेतलेला आहे. आता चवीनुसार अर्धा चमचा मीठ घालून घेते. ठेच्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलं होतं म्हणून मी मीठ थोडंसं घातलेलं आहे. आता सर्व साहित्य पिठामध्ये एकत्र करून घेते. छान एकत्र झालं पाहिजे. हे पहा, इथे मी पिठामध्ये सर्व साहित्य चांगलं एकत्र करून घेतलेलं आहे. इथे मी पाणी गरम करून घेतलं होतं. मक्याचं पीठ असल्यामुळे पाणी गरम करून घ्यायचं आणि गरम पाण्यामध्येच पीठ मळून घ्यायचं. पाणी थोडंसं कोमट करून घ्यायचं, म्हणजे हाताला चटका लागणार नाही आणि पीठ छान मळलं जाईल. पीठ आपल्याला जास्त सैलसरही मळायचं नाही आणि जास्त घट्टसरही मळायचं नाही, मीडियम मळून घ्यायचं आहे. हे पहा, असं मीडियम पीठ मळून घ्यायचं आहे. आता अर्धा चमचा तेल घालून घेते पिठावर आणि पीठ थोडंसं पुन्हा एकदा मळून घेते, म्हणजे तेलामध्ये पीठ चांगलं मळलं जाईल. हे पहा, इथे गोळा तयार झालेला आहे. आता पीठ थोडंसं काढून घेते आणि हातावर गोल वळवून घेते. गोल वळवून घेतल्यामुळे थालीपीठ छान गोल होतं. तसंही कांदा घातल्यामुळे थोडासा आकार चेंज होतो, पण आकार चेंज जरी झाला तरी आपण तो आकार गोल करून घ्यायचा आहे. इथे मी पोलपटावर एक सुती कापड ओलं करून चांगलं पिळून ते हातरून घेतलेलं आहे. अजून थोडंसं पाणी घालून घेते, म्हणजे थालीपीठ व्यवस्थित पसरेल. आता पिठाचा गोळा कापडावर ठेवते. हात पाण्याने भिजवायचा आणि पिठावर बोटांनी दाब देत जायचा, त्यामुळे थालीपीठ व्यवस्थित थापलं जातं आणि हात ओला असल्यामुळे हाताला पीठ चिकटत नाही. थालीपीठ थापताना पोलपट गोल गोल फिरवत जायचा, त्यामुळे थालीपीठ छान गोल आकार धरतं. थालीपीठाच्या कडा थोड्याफार कांद्यामुळे चिरतात, त्या चिटकवून घ्यायच्या. थालीपीठ जाडसरही ठेवायचं नाही किंवा पातळही थापायचं नाही, मीडियम साईजचं थालीपीठ थापायचं. हे पहा, इथे माझं थालीपीठ थापून झालं आहे. आता थालीपीठाला होल बोटाने पाडते, ते का पुढे सांगते. इथे मी नॉनस्टिकचा तवा गरम करून घेतला आहे. त्यावर तेल मी घालून घेते आणि चमच्याने थोडंसं पसरवून घेते, म्हणजे थालीपीठ खाली चिकटणार नाही. आता कापडासहित थालीपीठ तव्यावर ठेवते, थोडासा हाताने दाब देते म्हणजे थालीपीठ खाली चिकटलं जाईल आणि कापड थालीपीठ अलगद सोडेल. हे पहा, इथे थालीपीठावरचं कापड मी काढून घेतलं आहे. आता जिथे मी होल पाडून घेतलेले आहे तिथे थोडं थोडं तेल सोडते आणि कडेनेही थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे थालीपीठ छान भाजलं जातं. गॅसची आच मिडियम ठेवायची, म्हणजे थालीपीठ व्यवस्थित आणि पटपट भाजलं जातं. हे पहा, थालीपीठ छान मी आलटून पालटून भाजून घेत आहे. आता थालीपीठाला मी तेल लावून घेते, तुम्ही साजूक तूपही लावू शकता. तव्याहून काढल्या काढल्या थालीपीठ जर तुम्ही खाणार असाल तर साजूक तूप लावा. साजूक तुपामधलं थालीपीठ खायला खूप छान लागतं. हे पहा, इथे थालीपीठ माझं एक भाजून झालेलं आहे. आता दुसरं थालीपीठ मी तव्यावर घालून घेते. मक्याचं थालीपीठ करणं खूप सोपं आहे आणि मक्याचं थालीपीठ करण्यासाठी जास्त साहित्याची गरज लागत नाही. जे आपल्या घरामध्ये साहित्य आहे त्या साहित्यामध्ये मक्याचं थालीपीठ तयार होतं. मक्याचं थालीपीठ करण्यासाठी जास्त काही पूर्वतयारी करावी लागत नाही, फक्त मक्याचं पीठ आपल्याला करून घ्यावं लागतं. हे पहा, इथे माझं दुसरंही थालीपीठ छान खमंग असं भाजून घेतलेलं आहे. असं खमंग भाजून घेतलेलं थालीपीठ सकाळी सकाळी नाश्त्याला खूप छान लागतं. हे थालीपीठ आपण नारळाच्या चटणीसोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत, हिरव्या चटणीसोबत, लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत अतिशय खायला चविष्ट लागतं. हे पहा, इथे माझे सर्व मकाचे थालीपीठं करून झालेले आहे. गरमागरम सर्व करते. मंडळी, आजची खमंग अशी मक्याच्या पिठाची थालीपीठाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकरच भेटू. तो पण छान छान खा आणि मस्त राहा.